మైదాత్ దోన్ట్ సజ్జలా దోన్ అతిశయ సుందర నిర్వాద వరచి చాలా తీన లా गड क्रमांक का चा निकाला तास क्रमांक तीन गाडी श्रीनिराय प्रसन्न राजलक्ष्मी रोहित ककडे या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावरती सनी ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाली उजवीला पाला सरपंच किरबा शेट मोडक वडकी उर्फ पिंटू शेट मोडक वडकी पुणेकरांचं कॉकटेल पाल आणि डावीला सिद्धी नायक ग्रुप जगदीश बापू शिंदे देवाची उरुळी यांचा या ठिकाणी पिस्टन बावीस अकरा पारा सुंदर गाडी आणली पुण्याचं रनमशीन सनिडायव्हर उरळीकर आणि गाडी सीमीला पात्र